महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र विधिमंडळाच्या राष्ट्रकुल संसदीय मंडळाद्वारे अधिकृत उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्या हस्ते आज विधान भवन येथे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात स्वीकारला. विधानसभेतील माझ्या कामगिरीची दखल घेतल्याबद्दल महाराष्ट्र विधिमंडळ तसेच राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या सर्व सदस्यांचे आभार. ज्यांच्या आशीर्वादाने मला विधानसभेत काम करण्याची संधी मिळाली त्या जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सर्व मायबाप बंधू भगिनींना मी हा पुरस्कार समर्पित करतो. आमदार डॉक्टर संजय कुटे हे गेल्या 20 वर्षापासून विधिमंडळामध्ये जळगाव जामोद मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांची विधिमंडळातील उपस्थिती ही 100% राहिलेली आहे. संसदीय कार्यमंत्री यांच्यासोबत राहून फ्लोअर मॅनेजमेंट करणे, मंत्री असताना जबाबदारी असलेल्या खात्यांना जनतेकरिता न्याय देत काम करणे, राज्यातील व मतदारसंघातील समस्या अतिशय सखोल अभ्यासातून सभागृहात मांडणी करणे, सभागृहातील पदावर काम करणे, तसेच विधिमंडळाच्या विविध समितींवर प्रमुख पद भूषवित जबाबदारीने काम करणे या सर्व बाबी लक्षात घेता आज रोजी जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे यांना 2018-19चा उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार आज भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभहस्ते विधिमंडळ मुंबई येथे प्रदान करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या आई सौ उर्मिलाताई कुटे व पत्नी अपर्णाताई कुटे ह्या देखील उपस्थित होत्या. याबद्दल डॉक्टर संजय कुटे यांच्याशी संपर्क केला असता माझ्या जीवनातील अतिशय आनंदाचा क्षण असून हा पुरस्कार माझे जन्मदाते आई वडील आणि माझ्या मतदारसंघातील मायबाप जनतेला मी समर्पित करतो, असे भावनिक उद्गार त्यांनी काढले. Manish Tade, the sting operation news, Buldhana.